आदरणीय दादांनी या प्रत्येक डोक्यावरचा हंडा उतरवलेला आहे हंडा उतरवणं म्हणजे किती मोठी गोष्ट असते आणि हा सन्मान आला आतापर्यंतचा मला वाटतं सर्वोच्च सन्मान कारण या प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा जेव्हा आपण उतरवत आहात तेव्हा त्यांना आपण तणावमुक्त ताणमुक्त आणि चिंतामुक्त करत आहात आणि त्यांचं आयुष्य आनंदित आणि अजून महाराज करण्यासाठी आपण हातभार लावत आहात खरंतर ही अतिशय मोठी गोष्ट आहे या कोपरगाव करातील या सर्व महिलांचा हंडा उतरवण्याचा दादानी काम केलं कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सुटला तर राजकारण कशावर करायचे याची चिंता असणाऱ्यांनी आपली राजकीय दुकानदारी संपुष्टात येऊ नये एवढ्या एका गोष्टीसाठी पाच नंबर साठवण तलाव होऊ नये यासाठी न्यायालयात एक नाही तर आठ याचिका दाखल केल्या अफवा पसरविल्या अडथळे आणले मात्र त्यांना मी पूर्ण उरलो आणि दिलेला शब्द पूर्ण करून पाच नंबर साठवण तलावाचं काम पूर्ण करून दाखविले आहे पाणी प्रश्न सुटला परंतु आपल्याला यावर थांबायचे नसून कोपरगावला जिल्ह्यात नव्हे तर राज्यात नंबर एक करायचा आहे त्यासाठी यापुढे कोपरगावच्या विकासाला आडवे येणाऱ्यांना विधानसभा निवडणुकीत गाडून टाका असा घणाघात आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर साठवण तलावाला विरोध करणाऱ्या विरोधकांवर रविवार पंधरा सप्टेंबर रोजी बहुचर्चित असलेल्या पाच नंबर साठवण तलावाच्या जलपूजन प्रसंगी केले कोपरगाव शहराचे नागरिक मागील अनेक दशकांपासून जो प्रश्न सुटण्याची आतुरतेने वाट पाहत होते तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमदार आशुतोष काळे यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान दिलेला शब्द पूर्ण करताना पाच नंबर साठवण तलावाच्या माध्यमातून सोडविला आहे नुकतेच या पाच नंबर साठवण तलावाच्या पाण्याचे विधिवत जलपूजन आमदार आशुतोष काळे व त्यांच्या पत्नी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या हस्ते व सर्व जाती धर्माचे साधू संत धर्मगुरु प्रसंगी आमदार आशुतोष काळे बोलत होते तत्पूर्वी के जे एस कॉलेजमधून येसगाव येथील पाच नंबर साठवण तलावापर्यंत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली काही आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील विविध महापुरुषांना स्मारक विविध महापुरुषांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं कोपरगावकरांनी चौका चौका जेसीबीच्या साह्याने कोपरगावकरांनी चौकाचौकात जेसीबीच्या साह्यानं आमदार आशुतोष काळे यांच्यावर पुष्पवृष्टी केली तर ठिकठिकाणी थीक महिलांनी आमदार आशुतोष काळे यांचं औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले या व्यासपीठावर सर्व जाती धर्माचे साधू संत धर्मगुरु तसेच पद्मकांत पुदळे महाराष्ट्र फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे माजी अध्यक्ष विजयराव वहाडणे डॉक्टर अजय गर्जे कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित व्यापारी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी माजी नगरसेवक कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी सर्व कार्यकर्ते त्याचबरोबर मी एवढं आतुरतेने सांगेल की कोपरगाव शहरामधली महिला ही जी वाट पाहून होते की कधी हा तलाव बने आणि आज सगळ्यांच्या डोळ्यामध्ये दे। ते जे पाण्याचं तेज पाहिलं खरोखर खूप आनंद वाटला प्रत्येक महिलेला भेटून त्याचबरोबर सर्व पुरुष मंडळी जे सर्व इथं उपस्थित आहे सर्वांचेच खरोखर मनापासून आभारी आहे त्याचबरोबर आज जे संत महंत आपल्या इथं उपस्थित आहेत सर्व धर्मीय जे उपस्थित आहेत त्यांच्या हातून आताची जी, जी जल पूजा झाली व त्यांनी देखील जो आशीर्वाद दिला दादा आहे। आज इथे आहेत आणि म्हणून आपण सर्वांचे मनापासून अभिनंदन सर्वजण आलात त्याबद्दल देखील आपले सगळ्यांचे आभार आज खर तर सर्वात पहिलं जे संघर्ष होता तो उपोषणाचा होता निधी आणला होता निधी परत गेला त्यानंतर ठरवलं मी उपोषणाला माझ्या सहकार्यांबरोबर बसणार त्यावेळेस एक पत्नी म्हणून थोडं घाबरून गेले होते त्यावेळेस खरोखर माझा एक छोटा बाळ होत तो तीनच वर्षाचा होता आणि दादांनी जेव्हा ठरवलं की मी काही जेवण करणार नाही आणि काहीच खाणार नाही मी फक्त पाण्यावरतीच राहील आणि जे अमरण उपोषण दादांनी कोपरगाव शहरामध्ये केलं त्यासाठी खूप डॉक्टर्स शहरामधले आम्ही सर्वजण डिस्कस करायचो आणि आम्ही सारखं रोज रात्री दादांजवळ दादा जाऊन म्हणायचो दादा आता सोडा भटत सोडा प्लीज की तुम्ही दुसरं कोणतंही आंदोलन करा परंतु अमरण हे जे आहे ना उपोषण हे खूप टफ आहे परंतु दादा मला एक व्हिडिओ दाखवायचे आवाज डॉक्टर जर असतील इथे तर त्यांना ते आहे व्हिडिओ त्यांच्याकडे अजून देखील आहे तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ असा होता की मी कमीत कमी दहा दिवस मी बिना जेवता जगू शकतो तुम्ही काळजी करू नका माझी आणि दरवेळेस रात्री ज्यावेळेस मी माझ्या बाळाला घेऊन जायचे तो देखील मी त्याच्याकडे म्हणजे कि तू सांग पप्पाना की माझ तुझं तरी ऐकतील परंतु ते त्याला देखील समजवायचे कि तू घरी जा मी दोन चार दिवसांनी पाच <प्राथ> दिवसांनी ज्यावेळेस माझं उपोषण संपेल ज्यावेळेस माझ्या कोपरगावकरांची तहान संपेल त्याच वेळेस मी घरी येईल आणि आज खरोखर फर, ज्या दिवशी दादा आमदार देखील झाले ज्यावेळेस घरी परत आले खर तर साईबाबांची कृपेने असं म्हणेल आपण सर्वजण साईबाबांच्या वावरतो जगतो आणि ज्यावेळेस संध्याकाळी दादा आले त्यावेळेस सगळ्यात पहिले अशोक अशोकदा त्यांना एकच सांगितलं की आता तुला तलाव पूर्णच करावा लागेल आणि खरोखर फर आज पाच वर्ष पूर्ण होणार आहेत आणि आज या पाच वर्षामध्ये कितीही अडथळे आले तरी देखील दादांनी आपण सर्व एवढंच सांगेल की आपल्या सर्वांची साथ आपल्या सर्वांच्या महिलांची साथ त्याचबरोबर एवढ्या सर्व संत संतांचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच दादा आपलं काम पुढे घेऊन जाऊ शकतात आणि दादा कुठेही न थांबतात हे जे कार्य आहे हे पुढे घेऊन गेले आणि आज आपल्याला तलाव आपल्या समोर दिसतो खूप जण म्हणतात एकदा आमदार झाल्यावर विसरून जाल मी स्वतः सांगते ज्यावेळेस मी प्रचाराला जाते त्यावेळेस खूप महिला मला भेटतात पुरुष मंडळी थोड कमी बोलतात महिला जास्त बोलतात आणि महिला गेल्या गेल्या म्हणतात की काही तुम्ही आता शब्द दिला विसरू नका बघा परत तर पाच वर्षांनी याल आणि परत आम्हाला तेच सांगाल पण तुम्ही मला महिला सांगा की जे शब्द दादाने पाच वर्ष पूर्वी दिला तो पूर्ण केला का दादा मी स्वतः एक महिला आहे जीवन हे पाण्यापासून सुरुवात होती बरोबर आहे छोटस बाळ ज्यावेळेस आपल्या पोटात असतं तो देखील पाण्यातच असत त्यानंतर ज्यावेळेस जन्माला येत त्यावेळेस देखील आपण पाण्यानेच पहिले अनुभव करतो आणि कोणतीही पूजा असेल कोणतंही कार्य असेल मला असं वाटतं की आपल्या हिंदू धर्मामध्ये असेल मुस्लिम मुस्लिम धर्मामध्ये असेल कोणत्याही धर्म ख्रिश्चन धर्मामध्ये असेल सगळ्यांमध्ये जलला खूप महत्व आहे म्हणून आपण बघतो की आपण मक्का मदिनाला गेलो तेव्हा देखील आपण जल घेऊन येतो आणि आपण जेव्हा आपल्या चार धावला गेलो त्यावेळेस देखील आपण गंगेचं जल घेऊन येतो आणि त्याचबरोबर जेव्हा क्रिश्चनिटी जेव्हा आपण क्रिसमस असतं त्यावेळेस देखील आपल्याला सर्वांना जे प्रसाद दिला जातो तो देखील आपण ज्या लाल त्याच्यामध्ये बुडवतो तो देखील जलच असतो जल एक पवित्र जल असत आणि म्हणून आज आपण सर्वजण ज्याचे साक्ष होत आहोत आपण सगळीकडे बॅनर्स पाहिले असतील आपण होर्डिंग पाहिले असतील की खरोखर या कोपरगाव साठी हा अवस्मरणीय क्षण आहे आणि या इतिहासात मला असं वाटत ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मला खूप आनंद आहे की हे आपल्या सगळ्यांमुळे आहे आणि आज खर तर मी ज्यावेळेस सुरुवातीला आता माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले ज्यावेळेस कोपरगाव शहरामध्ये फिरायचे त्यावेळेस सगळीकडे सगळ्यांच्या घराबाहेर निळे निळे असे टाकल दिसायच्या आणि मी प्रत्येकाला विचारायचे टाक्या कशासाठी मला असं वाटायचं टाकी तर ता घरावर असती टाकी खाली काय आहे अशा आणि मी प्रश्न विचारायचे त्यावेळेस मला एकाने सांगितलं की आव काही आमच्याकडे वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसांनी पाणी येतं आणि म्हणून ते साठवण्यासाठी एक ह्याच्या टाक्या आहेत त्या सोप्या आहेत कारण इथेच पाण्याचा नळा आहे मग ते पटकन भरल्या जातात आणि खरोखर आज मला असं वाटतं टाक्यांची संख्या आता कमी होईल आमच्या या महिलांच्या डोक्यावरचा जो हांडा आहे तो नक्कीच उतरेल आणि आज, आज आपण जे पाणी जे आठ दिवसाड येत आहे पंधरा दिवसात येत उन्हाळ्यामध्ये ते आता कमी दिवसांमध्ये आपल्याला भेटेल व आता आपलं साठवण हे खूप जास्त झालेलं आहे आणि गेल्या चार वर्षापूर्वी आपण इथेच पूजा केली होती आणि त्यावेळेस देखील महिला खूप मोठ्या संख्येने आल्या होत्या पाहिला की खरोखर काय कुठे आहे पाच नंबर तलाव सगळ्यांच्या मनात यायचं चा काय चार नंबर पाच नंबर हे कुठं आहे सगळे तलाव आम्हाला देखील पाहिजे आणि म्हणून काही लोकांनी त्यांना सांगितलं की असं काही नाही हे सगळं खोट आहे परंतु आमच्या महिला खूप हुशार आहेत आमच्या महिलांना माहिती आहे की कुणाचेही टोकळे कुठेही निघू पण आमचा आम्हाला तलाव पाहिजे आणि म्हणून आज या सर्व महिला मोठ्या संख्येने तो उपस्थित आहेत आणि आज या इथून पाणी घेऊनच जाणार आहेत आणि म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आपण सर्वजण असाच आशीर्वाद दादांवर नेहमी असू द्या एवढीच मी, मी तुम्हाला या क्षणासाठी मी तुम्हाला विनंती करेन आपण आशीर्वाद द्या ना नक्की माहिला सगळ्या हातवर करून सांगा देणार का थँक्यू एवढंच मी तर बोले धन्यवाद खरे वर्षापूर्वी सविस्तर सर्व गोष्टी सांगितलेल्या कशा पद्धतीने आपण तलावाच काम पूर्ण केलेलं काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत शेवट पर्यंत आल्या आणि या आन्सरीवर मात करून आपण इथपर्यंत पोहोचतो याच्यामधल्या काही ठरावी गोष्टी या ठिकाणी आहे सुरुवातीला माजी आमदार अशोकरावजी तो काही राजकारण झालं आणि तो विधी खर्च झाला नाही म्हणून चार नंबर तलावाचं विस्तरीकरण होऊ शकलं नाही आणि कालांतराने त्या ठिकाणी चार नंबर तलावाचं काम करणंही शक्य झालं नाही कारण मुख्य सोरेज आपला चार नंबर झालेला आणि म्हणून पाच नंबर तलाव पहिले पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे एक ते चार तलावाना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी आणि म्हणून पाच नंबर तलावाचं काम त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं आम्ही त्या समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये मटेरियल लागणार होतो आणि ते मटेरियल या ठिकाणी मटेरियल होत दोन हजार एकोणीसच्या अगोदर ते ठरलेलं होत परंतु काय राजकारण झालं आता वाटे साहेब यांना जास्त माहिती मी काय सांगणार नाही परंतु ते काम झालं नाही जशी एकोणीस ची निवडणूक झाली आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला मला निवडून आणलं दोनच महिन्यामध्ये आपण ते काम समृद्धी महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टर कडनं चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे सात ते आठ कोटी रुपये वाचली त्याच्यानंतर आपल्या पाण्याचं आरक्षण असेल हे देखील आपण शासनाकडनं मिळवलं थी थी पाली पाली ते मिळवत असताना नगरपालिकेचं पाणीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती म्हणून आरक्षण मिळायला देखील अडचण आपण त्या ठिकाणी इरिगेशनची मिटिंग घेतली त्या पाणीपट्टीमध्ये आपण हप्ते पाडून घेतले हप्ते पाडून घेतल्यानंतर इरिगेशन आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण पाडवून दिले आरक्षण मिळालं तांत्रिक मान्यता मिळाली प्रशासकीय मान्यता मिळाली तांत्रिक मान्यता मिळत असताना तुम्हाला अक्षरचा सांगतो रात्रीच्या अकरा वाजता जे ठिकाणी ती तांत्रिक मान्यता मिळवण्यासाठी मी मिळतो हे काय मोकळं या ठिकाणी सांगू शकत नाही आता सांगण्याची वेळ त्या ठिकाणी आली तांत्रिक मिळण्यात मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी आणि प्रशासकीय मान्यता मिळेल हे सगळं झालं आपल्या तलावाचं काम चालू झालं तलावाच काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केले केस मध्ये काय मागणी केलीच आरक्षण त्या ठिकाणी शेतीचा पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा या ठिकाणी पसरून किंवा चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस दाखल पण एकदा नाही दोनदा नाही तब्बल आठ वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखल करत आणि आजही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये तारीख चालू पण तारखा किती झाल्या आतापर्यंत बावीस तारखा झाल्या आणि अजूनही त्या केसच सुनावणी चालू आहे सर्व अडचणी आल्या परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझे प्रयत्न त्या ठिकाणी होते आपल्याही नगरपालिकेला त्या ठिकाणी हिस्सा भरायची गरज होती शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के अनुदान म्हणून दिलं जाणार होत पंधरा टक्के नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी लागणार होता नगरपालिकेकडं एवढं उत्पन्न नव्हतं एवढा वीस कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला किंमत कमी पाच ते दहा वर्ष त्या ठिकाणी नाही मी अडचण लक्षात घेतली आणि म्हणून तो, तो देखील निधी वीस कोटी निधी आज शासनाच्या माध्यमातून माफ करून आणला आणि तलावाला त्या ठिकाणी गती आली अनेक लोकांनी अनेक अफवा पसरवलं तलाव पूर्ण होणार नाही तीस टक्केच पूर्ण होईल आता पन्नास टक्केच होईल पहिला आप्ता येईल दुसरा आफ्ता येणारच नाही राहिला परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या तुमच्या सर्वांची साथ होती या सर्व अडचणी आपण त्याच्यावर मात करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याच जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे म्हणून मला फार मोठं समाधान वाटत काही काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं हे आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त खूप खूप आभार मानतो पाण्याचा जरी प्रश्न आपल्याकडे एवढं सोने झालेलं आहे आपण दिवसाड पाणी देऊ शकतो म्हणून आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिवसाळ म्हणजे पाच नंबर झाले म्हणून याच्यानंतर एक ते काम चार आहे ते काम आता आपण हाती घेऊन ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल आपल्याला रोजही पाणी पण आता आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शन वर जुन्या लाईन वर कनेक्शन आहे आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या लाईन वर शिफ्ट करून घ्यावे तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे तेवढं आपण सर्वांनी करावं हो। पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं वितरण व्यवस्थेचे काम चालू आहे टाक्यांचंही काम चालू आहे हे जरी होत असलं तर आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जो काही बदल दिसतो याच्यामध्ये अनेक इमारती असतील शासकीय इमारती त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल वसाहत असेल पोलीस स्टेशनची न्यायालयाची इमारत असेल बसस्टँड इथलं व्यापारी संकुल असेल बाजार इथलं व्यापारी संकुल असेल नगरपालिकेच्या तिथले दोन व्यापारी संकुल असतील उपजिल्हा रुग्णालय असेल सर्व प्रमुख रस्ते असतील आय आयची इमारत असेल अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केली आतापर्यंत या सर्व कामांना नगर म्हणजे पाणीपुरवठा असेल या शासकीय इमारती असतील विविध स्मारक असतील विविध सभागृह असतील या सर्वांसाठी गटाची योजना आहे तिचं देखील प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आलेली ती देखील तीनशे तेवीस कोटीची आहे म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करून आणले आणि या सर्व मूलभूत गोष्टी शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या गोष्टी महत्वाच्या आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केले परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय सोडवलेला अनेक ज्या काही शासकीय इमारती ज्या मुख्य रस्त्या असतील सर्व गोष्टी केलेल्या परंतु आपल्याला आपल्या गोपरगाव शहर आला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे राज्यामध्ये एक नंबर करायचे यासाठी आपले प्रयत्न तयार करायचे विकसित शहर जे, जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी ती स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला करायची आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर एमआयडीसी आपल्याला मंजूर झाली त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आणि म्हणून या सर्व विकास कामांना आडवे आले फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामांना ते आडवे आले माझी आपल्या सर्वांना विनंती आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना गाडून टाका परत असल्या चांगल्या कामाला त्यांनी करतो कोणाचा वापरात बस स्टँड कशा पद्धतीने वापरलं बांधलं तिथे आपण पाहिलं संगमनेरच्या धर्तीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आला असतं व्यापारी संकुल जर झालं असतं तर बाजारपेठेला तिथे चालनाच मिळाली असत क्रीडा संकुल बांधलं चुकीचे काम त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले म्हणून आपल्या सर्वांना विनंती जे काही काम मी मंजूर जे काही मंजूर आहे आणि पूर्ण आपण काही खोट सांगत नाही आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो म्हणून आपण सर्वांना विनंती आहे यांचा पुढचा कार्यक्रम या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने मिळाला अपेक्षा करतो तारीख आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो आपण सर्वजण सर या जन कार्यक्रमाला तीन वाजताची वेळ दिली आणि आता जवळपास साडेसहा सात झाले चांगला आपण वाट पाहत आहे पण आपण कुठेही काही कॉपी क्रिकेट असतील पण बरेचसे लोक या ठिकाणी त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आपल्या सर्वांचा आशीर्वाद घ्यायला अपेक्षा करतो माझे शब्द थांबवत धन्यवाद धन्यवाद